आपल्या लाडक्या नेत्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाल्यामुळे आज मांडवगण फराटा हे गाव शंभर टक्के कडकडीत बंद आहे. आज मांडवगण फराटा हे गाव शंभर टक्के कडकडीत बंद आहे. आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज दुःखद ग- निधन झाल्यामुळे आज मांडवगण फराटा हे गाव संपूर्णपणे कडकडीत बंद आहे. फक्त अत्यावश्यक सेवा सोडता फक्त अत्यावश्यक सेवा सोडता आज मांडवगण फराटा हे गाव आपल्या लाडक्या नेत्यासाठी संपूर्णपणे कडकडीत बंद आहे. आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज मांडवगण फराटा हे गाव कडकडीत बंद आहे. फक्त मेडिकल सेवा, अत्यावश्यक सेवा ही चालू आहे. सर्व व्यावसायिकांनी आपले व्यवसाय हे काही मिनिटातच बंद करून आपल्या लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली ही एक दिवस दुःखद मुखवटा. आपल्या लाडक्या नेत्यासाठी आपण पाहत आहोत मांडवगण फराटा हे गाव संपूर्णपणे कडकडीत बंद आहे. आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज मांडवगण फराटा हे गाव संपूर्ण कडकडीत बंद आहे.
सर्वात मोठी ग्रामीण भागातील अजितदादांची ही लाडकी बाजारपेठ व अजितदादांचं हे लाडकं मांडवगण फराटा हे गाव आहे. दादांचं या गावावर खूप प्रेम आणि गावाचंही दादांवर खूप प्रेम असं नातं आजपर्यंत गावाने आणि दादानेही निभावलं आहे.
कुठला उचलू काय मग?